यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात आधी नवरात्रीच्या सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा. संध्याकाळचे साडेसहा झालेत. आता जायचे आहे दांडिया खेळण्यासाठी. मी प्रथमच दांडियामध्ये सहभागी झाले. याआधी कधी खेळले नाही आणि याआधी कधी कोणाच्या खेळताना पाहिल्या पण नव्हत्या. मी प्रथमच त्या अनुभवत आहे. पूर्वीपासूनच आमच्याकडे मारवाडी समाजात खेळला जात असे तो खेळ. लहानपणापासून त्या कधी अनुभवल्याच नव्हत्या, पण या पाच ते सहा वर्षापासून आमच्या शहरामध्ये खेळण्याचे खूप प्रमाण वाढले. आमच्या आजूबाजूच्या काही महिला आणि मुली पण खेळायला जात असे. जेव्हा त्या खेळायला जायच्या तेव्हा त्या मला खेळण्यासाठी खूप प्रवृत्त करायच्या, कारण माझे राहणीमान आणि त्यासोबत डान्सची आवड असल्यामुळे त्या फोर्स करायच्या. पण मी आत्तापर्यंत या गोष्टीसाठी कधीच तयार नव्हते. पण मला याआधी कधीच वाटले नव्हते की मी तयार होईल. श्रीनिवासने इथे गॅसवरती चहा ठेवला. ते वर्कशॉपमधून घरी येतात आणि यावेळी त्यांना चहा लागतो. घरी आले की फ्रेश झाले की त्यांना चहा लागतो. आता मी निघण्याच्या तयारीत असल्यामुळे त्याने चहा ठेवला. चहा खूप छान बनवतो श्रीनिवास. तो इतर कामात पण मदत करत असतो. आधी संध्याकाळची पूजा करून घेते, त्यानंतर चहा. मी दांडिया खेळायला चालले खरी, पण बाकीच्यांचीच कसरत खूप होईली. इथून दांडियाचे ठिकाण खूप लांब आहे, त्यामुळे तेथे नेऊन सोडणे आणि कार्यक्रम झाल्याच्या नंतर परत आणणे हा नित्यक्रम चालू आहे. खरंच मी खूप भाग्यवान आहे, मला या जन्मात अशा पतीची साथ लाभली. आमचं लव्ह मॅरेज जरी नसलं तरी असं वाटते लव्ह मॅरेजच आहे, कारण आमच्या लग्नाला तीस वर्ष पूर्ण झाले तरी आत्तापर्यंत घरामध्ये भांडण तंटे नाहीत, शिवी हा प्रकार नाही आणि मुलांवरती पण तसे संस्कार आहेत. आम्ही मिडल क्लास जरी असलो तरी आमच्याकडे खूप पैसा नाही आहे, पण आमच्या प्रत्येकाजवळ मनाची श्रीमंती आहे. घरामध्ये खूप शांत आणि समाधानी वातावरण आहे. मुलाने आणि मिस्टरांनी दसऱ्याच्या कामात आणि महालक्ष्मी सणाला खूप मदत केली. आता पण नवरात्रीचे उपवास सुरू झाल्यापासून फराळासाठी लागणारे सर्व साहित्य, फळे, भगरीचे पीठ दळून आणून देण्यापासून सर्व काही केले. राहणीमानाबद्दल पण कोणताच आक्षेप नाही. मेकअप असो वा कुठली साडी, त्याबद्दल त्यांची काहीच तक्रार नसते. आत्ता पण दांडियासाठी परवानगी दिली. आज जवळजवळ मला पंधरा दिवस झाले दांडियाची प्रॅक्टिस आणि तिथे कार्यक्रम चालू होऊन. आज जवळजवळ पंधरा दिवस झाले दांडियाची प्रॅक्टिसपासून तिथे चालले मी, तेव्हापासून नेणे आणि घरी घेऊन येणे. आता तर कार्यक्रम पण चालू आहेत, आत्ता पण ते घेऊन येतात. कार्यक्रमाला खूप उशीर पण होतो, तरी न चिडता काळजीने स्वतः येतात किंवा मुलाला पाठवतात आणण्यासाठी. आणि मी पण घरातली गृहिणीचे उत्तम कार्य पार पडत असते. सध्या माझे उपवास जरी चालू असले तरी रोजच्या रोज सर्वांच्या आवडीनुसार स्वयंपाक. दांडियासाठी जायचे म्हणून दुपारच्या चार ते साडेचार वाजता स्वयंपाकाला लागते. त्यासोबत फराळाचं, घरातली सर्व आवरावरी करूनच मग बाहेर पडत असते. हा माझा पाच क्रमांक आहे. सात वाजता कार्यक्रम चालू होतो. आधी मला खेळता येत नव्हतं, पण आता प्रॅक्टिस छान जमली.
हे आहे अंबाजोगाई शहरातले बेस्ट अँड बेस्ट मंगल कार्यालय. सर्वांनाच परवडणारे आणि खूप प्रशस्त आहे. मोकळे आणि सुटसुटीत पार्किंगची व्यवस्था, त्यासोबत खूप स्वच्छता असते. कार्यक्रम झाले की खूप साफसफाई व्यवस्थित असते तिथे. ज्यावेळेस कार्यक्रम नसेल त्यावेळेस खूप स्वच्छ आणि चकचकीत ठेवलं जातं, खूप व्यवस्थित असतं. मंगल कार्य व्यतिरिक्त कार्यालयाचे किचन असो व वॉशरूम खूप क्लीन असतात. ही बाहेरची रोषणाई खूप सुंदर वाटते आणि आतमध्ये पण खूप रोषणाई आहे. मस्त सगळं डेकोरेटेड केले. आमच्या धीरजच्या टीमने हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला. हे आमचे घरचेच कार्यालय आहे, त्यामुळे मी दांडियासाठी तयार झाले. फर्स्ट टाईमच मी दांडिया एन्जॉय करत आहे. ह्या कार्यक्रमामध्ये मला चांगली माणसंही भेटली, खूप गोड मैत्रिणी पण भेटल्या. ही माझ्यासोबत खेळत आहे, ती खूप गोड मुलगी आहे, गायत्री नाव आहे तिचं. आमची प्रॅक्टिसपासून मैत्री झाली. लहान आहे खूप, माझ्यापेक्षा वयाने खूप लहान आहे. छान जमतं आमच्या दोघींचं. मी तुमच्याशी काही दांडिया खेळलेले व्हिडिओ शेअर करत आहे, कारण मी आतल्या गाण्याचा आवाज नाही टाकू शकत, आम्हाला परवानगी नसते. आतले गाणे टाकले की आमच्या चॅनलवरती कॉपीराईट स्ट्राईक टाकतात, त्यामुळे आम्हाला परवानगी नसते. पहा तरी मी रोजच्या रोज कसली गेटअप केलते आणि कशा प्रकारची खेळलेली आहे. फर्स्ट टाईमच एन्जॉय केला आहे तो दांडिया.
पाच क्रमांक एकशे एकोणीस.
तीनशे.